पड्याल सुसगावकर आणि आड्याल देवापूरकर, दोनच गाड्या वळलेत गाडी क्रमांक वीस मध्ये. सोडा गाड्या सोडा. निशाणवर झाला आणि गाडी क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. आड्याल गाडी पळते वेताळ दुर्गा गणेश मित्र मंडळ देवापूरकर आणि पड्याल गाडी पळते नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव कलडोणकर. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला टाप टाकला बकासुरानी. खटाव तालुक्याची मुलिक मैदानी धूप, लक्ष्मणरावचं निर्विवाद वर्चस्व.
बकासूर आणि लक्ष्मणरावचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ली मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ करत वरसे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या जुला डावीला पाहिला राजेश जुगदर कलेढोण खटाव तालुक्याची मुलुक मैदान तोप लक्ष्मणराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी पाहिली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र लक्ष्मणराव आणि बकासूर. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिषेक जितेकर दापोली पारगाव या ठिकाणी उपस्थित झाले.